जसं बहिऱ्यांना ऐकायला येण्यासाठी आवाज करावा लागतो, महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी.
पुण्यात आज महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात येतोय. पुणे विद्यापीठावर हा धडक मोर्चा अ, अमित ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली निघणार आहे आणि यात सहभागी होण्यासाठी स्वतः अभिनेता रमेश परदेशी आजही या ठिकाणी उपस्थित आहे. माझ्यासोबत रमेश परदेशी स्वतः. अ, रमेश दादा, अ, पुणे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात येतोय आणि त्यात तू स्वतः सहभागी होण्यासाठी उपस्थित झालाय, काय माहोल आहे?
माहोल तुम्हाला आजूबाजूला दिसतोच आहे की काय माहोल आहे. आणि मी इथे झालोय म्हणजे मी ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक भाग आहे. महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी म्हणजे आजचा मोर्चाचा खरं तर विशेष आहे ना, वेगवेगळे प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचे. आता पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि विद्येचं माहेरघर असताना शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या अडचणी इतक्या आहेत आणि त्याच्यावरती कोणीच आत्तापर्यंत सिरियसली लक्ष देत नाही. शेवटी इतक्यांदा निवेदनं दिली, पत्र दिली, सगळं झालं, पण नंतर आज आमचे नेते अमित साहेब ठाकरे यांनी ठरवलंय की जसं बहिऱ्यांना ऐकायला येण्यासाठी आवाज करावा लागतो, तसंच आज शांततेत कुठलीही अडचण कोणाला न होता, बारावीच्या मुलांना, दहावीच्या मुलांना परीक्षेला अडचण न होता इथून विद्यापीठापर्यंत मोर्चा काढायचा आणि विद्यार्थ्यांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते ताबडतोब मार्गी लावावेत अशी मागणी करायची.
नक्कीच, त्यामुळे विद्यार्थ्यांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते मार्ग त्या पूर्ण करण्यासाठी हा मोर्चा शांततेच्या मार्गाने मनसेच्या वतीनं काढण्यात येतोय असं अभिनेता रमेश परदेशी यांनी स्पष्ट केलं. कॅमेरामन रोहित वनकट्टेसह मी Pranav Nemale for the people news, Pune.